विद्यार्थी मित्रांनो, एक व्हिडिओ आपल्याला यापूर्वी दिलेला आहे. त्याच्यामध्ये शोभिवंत वनस्पतींची माहिती आपण घेतलेली आहे. त्या व्हिडिओचा काही भाग या ठिकाणी मी आकृतीसह देत आहे, आपल्याला तो अभ्यासायचा आहे. याच्यामध्ये आपण दोन शोभिवंत वनस्पती म्हणजे कॅक्टस म्हणजे निवडुंग आणि सक्युलंट म्हणजे मांसलखोड वनस्पती या दोन्हींची माहिती आपण घेणार आहोत. तर उद्यानामध्ये अशा काटेरी वनस्पती, त्यांची लागवड, त्यांची रचना, त्यांचं असणारं काट्यामध्ये पण रंगीबेरंगी फुलांचं, आकारांचं आकर्षण लोकांना आवडतं. तशाच पद्धतीने मांसलखोड वनस्पतीही लोकांना पाहायला आवडतात. तर यांची काही वैशिष्ट्यपूर्ण उपस्थिती आपण वाफ्याच्या माध्यमातून, काही बांधीव कुंड्यांच्या माध्यमातून किंवा भाजीव कुंड्यांच्या माध्यमातून आपण जर ठेवली उद्यानामध्ये तर निश्चितपणे सुशोभनाचं काम होऊ शकतं. तर हे सुशोभन कशा प्रकारे होतं, हे निवडुंग वनस्पती कोणते आहेत, त्याची अभिवृद्धी कशी करतात आणि उदाहरणं कोणती आहेत हे आपण पाहणार आहोत. तर आता निवडुंग म्हणजे कॅक्टस अशी वनस्पती आपल्याकडे दिसते. तर याला लहान लहान काटे असतात, पानासारखी वाढ खोडाची झालेली असते, अतिशय काटक प्रजाती असते. कमी पाण्यामध्ये किंबहुना पावसात जेवढं पाणी पडेल तेवढं आणि वाळू मिश्रित किंबहुना जास्तीत जास्त वाळूयुक्त माध्यमामध्ये वाढते. आता याच्यावरती वेगळ्या पद्धतीने कलम करता येतोय, मी ते तुम्हाला दाखवलं पुढं. तर अशी ही खुंट वनस्पती आणि त्यावर केलेलं कलम आहे, ही खुंट वनस्पतीवर केलेलं कलम आहे, ही खुंट वनस्पतीवर केलेलं कलम आहे. तर अशा पद्धतीने ही आपल्याला अभिवृद्धी करून सुशोभन करता येतं. हे जर कॅक्टाय म्हणून कलेक्शन पण होतं, समूह मांडणी एक प्रकारे याची एकत्रित मांडणी आपल्याला करता येते. तर आता ही अभिवृद्धी कशी करतात, सपाट कॅक्टस, रोपाचे कॅक्टस, बाजू कलम, पाचर कलम आणि खुंटी कलम असे प्रकार आहेत. आता सपाट कलम याच्यामध्ये खुंट सपाट कापतात, त्यावरती मग अशी दाखवल्या पद्धतीनं गोल कॅक्टस बसवतात. रोपाचे कलम म्हणजे बसवताना रोप सायंकाळी ठिकाणी बसवतात. बाजू कलम म्हणजे 45 अंश कोनामध्ये बसवतात. पाचर कलम म्हणजे जो जी सायनकडे आहे त्याला पाचर करायचं तयार आणि ते खुंटामध्ये बसवायचं आणि वरून दोन्ही बाजूला दगड बांधून सोडायचे. खुंटी कलम हे बगलेमध्ये करतात, मात्र लावण्याची पद्धत ही पाचरीसारखी असते, म्हणून याला वेगळं नाव दिले, स्टॅब असं म्हणतात त्याला इंग्लिशमध्ये. तर ह्या पद्धतीनं अभिवृद्धी करतात. आता अभिवृद्धीसाठी कोणकोणते वापरतात? तर बर्ड नेस्ट, तर हा जो कॅक्टस आहे थोडक्यात सांगतो मी, हे जे आकार आहेत तर हा आकार पक्ष्याच्या घरट्याच्या आकारासारखा असतो, म्हणून याला बर्ड नेस्ट म्हणतात. त्यानंतर ओल्ड लेडी कॅक्टस, तर हे कॅक्टस आपण लांबून बघितलं तर एखादी वृद्ध महिला, ओल्ड म्हणजे वृद्ध आणि लेडी म्हणजे महिला, बसल्यासारखं दिसते, केस पिंजरलेले, पांढरे केस वगैरे असं असे दिसते, म्हणून ओल्ड लेडी कॅक्टस म्हणतात. त्यानंतर पुढचा प्रकार आहे आऊल आईज कॅक्टस, म्हणजे घुबडाचे डोळे जे असतात तशा पद्धतीने दिसतं, म्हणून ऑइल आईज कॅक्टस म्हणतात. त्यानंतर फायर क्राऊन कॅक्टस, तर आता तुम्हाला मगाशी तांबडा दाखवला प्रकार, तर हे जे काही आहे तर हे लांबून आपल्याला आग लागल्याचं असतं, म्हणजे फायर क्राऊन कॅक्टस असं या ठिकाणी आपल्याला म्हणता येईल. तर असे प्रकार या ठिकाणी सांगितलेत. त्यानंतर रॅट टेल कॅक्टस, तर ह्याची जी काही वाढीची पद्धती, रॅट म्हणजे उंदीर, टेल म्हणजे शेपूट, तर उंदराच्या शेपटीसारखं हे वाढतं म्हणून याला रॅट टेल कॅक्टस म्हणतात. त्यानंतर स्टार कॅक्टस, तर चांदण्यासारखा आकार असतो म्हणून स्टार कॅक्टस म्हणतात. स्नोबॉल कॅक्टस, तर एखाद्या बर्फाचा गोळा आपण जर गोल चेंडू ठेवला कसा दिसेल तर तशा पद्धतीने दिसतं म्हणून स्नोबॉल कॅक्टस म्हणतात. त्यानंतर फिश हुक कॅक्टस, तर मासे पकडण्यासाठी हुक जो असतो तशा पद्धतीने दिसतो म्हणजे त्याला फिश हुक कॅक्टस म्हणतात. बनी इयर्स कॅक्टस, तर बनी म्हणजे ससा, सशाच्या कानासारखं दिसतं म्हणून याला बनी इयर्स कॅक्टस म्हणतात. तर असे हे कॅक्टसचे वेगळे प्रकार आपण बागेमध्ये लावू शकतो. आपल्याकडं गावठी जो मिळणारा उभट पद्धतीने वाढणारा कॅक्टस आहे, मग हे दाखवलं कलमामध्ये, तर त्यावरती हे कलम करायचं चांगल्या पद्धतीच्या ह्या प्रकारामध्ये आणि ते सुशोभन करून दाखवायचं. असं आपण वाफा जमिनीवर 2-2.5 फूट उंच बांधकाम करून वाळू भरून त्याच्यामध्ये आपण ते करू शकतो आणि अतिशय आकर्षणाचं होऊ शकतं. कॅक्टाय कलेक्शन असं म्हणतात त्याला. आणि आता दुसरा भाग आहे तो सक्युलंट. सक्युलंट म्हणजे मांसल खोड, तुम्हाला दाखवतो मी आता. तर हे जे काही पानं आहेत अतिशय मांसल असतात हे, लक्षात अशा पद्धतीनं. तर हे मांसल खोड वनस्पती आहेत. यातले तर प्रकार आपण वेगवेगळे बघूयात. तर याच्यामध्ये सेंचुरी प्लांट, ह्याला आगिओ अमेरिकाना म्हणतात. तर आपला जो फड असतो तर त्यामधल्या फिकट पिवसर रंगाचा असा हा प्रकार आहे. सेंच्युरी प्लांट म्हणतात त्याला. ह्याच्या अभिवृद्धी त्याच्या वाढीच्या अग्राकडे जे तयार रोपं येतात तर ती लागवडीत करून करता येतं. उद्यानाच्या मध्यावरती, हिरवळीच्या मध्यावर लावता येतं. एखादी टेकडी केली त्या ठिकाणी लावू शकतो. कोरफड सगळ्यांना माहितीच, औषधी वनस्पती प्रसिद्ध आहे. तर हिच्या अभिवृद्धी बाजूला येणाऱ्या मुळापासून आपण करू शकतो. अतिशय काटक प्रजाती आहे, कमी कमी पाण्यामध्ये येते. अडेनियम म्हणजे नैसर्गिक बोन्साय असं म्हणतात त्याला. रुईची जशी बिया येतात म्हणजे बाजूला धाग्यामध्ये बी असतं, अशा पद्धतीनं अतिशय हलक्या वजनाचं बी असतं, त्यामुळे रोप तयार करून आपण हे पॉटमध्ये लावू शकतो किंवा समूहात पण लावू शकतो. कॉटिलिडन, तर आपल्याकडे जो पानकोबी येतो तो जाडसर पानाचा गृहीत धरूया, तुम्हाला दाखवली इमेज, तर तो जाडसर पानांचा असा असतो. हे पॉट कल्चर किंवा समूह मांडणी किंवा विंडो बॉक्स लावू शकतो. फर्केरिया, तर हा पिवळसर सोनेरी छटा असणारा फळासारखा भाग आहे, त्याच्यामध्ये उंच वाढून वरती त्याला फुलं आणि त्याच्यामध्ये रोपं तयार होतात. तर असे वेगळे प्रकार आपल्याला सक्युलंट्समध्ये मांसल खोड वनस्पतीत उपलब्ध होतात. ते आपण प्रवेशद्वाराच्या ठिकाणी, रस्त्याच्या बाजूला, वाफा म्हणून, हिरवळीच्या मध्यावर वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं आपण हे लावू शकतो आणि त्यातून सुशोभनाचं अंग खूप चांगल्या पद्धतीने तयार होतं. तर काहीमध्ये सेंच्युरी प्लांट किंवा फरकेरियामध्ये पानाच्या कडेला टोकदार काटेरी रचना असते. ह्या वनस्पती देखील जरी मांसल खोड असल्या तरी यालाही पाणी कमी लागतं. मुळात पाणी संचयन करून ठेवतात, त्यामुळे तशा पद्धतीने रचना तयार झालेली असते. कसल्याही प्रकारे रोग किडीची समस्या नाही आहे आणि अतिशय काटक प्रजाती म्हणून प्रसिद्ध आहे. तर या ठिकाणी आपण विराम देऊयात. धन्यवाद.
पण माझी ही सुवासनी अजूनही तुम्हाला शक्य नसते. कारण मी आप्पा केलेला नाही.